उद्योजक मित्रांनो नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel P C K Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये. तर मित्रांनो, दरवेळेसच आपण या यूट्यूब चॅनलवर येतातच आणि या यूट्यूब चॅनलवरती ज्या नवीन नवीन उद्योग उद्योजकांबद्दल तुम्ही माहिती बघता ती नक्कीच तुम्हाला फायदेशीर होतच असेल. तर आज एक नवीन व्यवसायाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तो उद्योग म्हणजे मक्का भरडा निर्मिती व्यवसाय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर आलात तर या ठिकाणी गायांचं पालन हे शेतकऱ्यांकडून खूप जास्त प्रमाणामध्ये केलं जातंय. तसं पाहिलं तर आपला भारत हा दूध उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती देश ठरला आहे. तर याच्यामध्ये जर महाराष्ट्र राज्याचा जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्र राज्य हे प्रथम स्थानावरती आहे दूध उत्पादनामध्ये. तर दूध आलं तर त्यामध्ये तुमच्या गाया आणि म्हशी आल्यात आणि गाया म्हशी आल्या तर तुम्हाला त्याच्यासाठी खुराक म्हणजे जे खाद्य आहे हे लागणारच आहे. तर या खुराकामध्ये जे मेजर प्रोडक्ट आपल्याकडे वापरले जातात किंवा शेतकऱ्यांकडनं गायांना खुराक म्हणून दिले जातात ते म्हणजे गोळीपेंड किंवा मक्का भरडा. पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार करतोय तर यामध्ये गोळीपेंडविषयी तर आपण भरपूर सारी माहिती बघितलेलीच आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्ही जे मक्का भरडा हा कशा प्रकारे बनवू शकता, म्हणजे यासाठी लागणाऱ्या मशिनरीज कोणत्या आहेत, यासाठी लागणारं तुम्हाला शेड स्ट्रक्चर कोणतं लागणार आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती करावी लागेल, तुम्हाला यासाठी गव्हर्नमेंट काही लोन प्रोव्हाइड करताय का, किंवा आमच्याकडनं तुम्हाला पी सी के कंपनीकडनं तुम्हाला काय मदत होईल, या सगळं सगळ्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, थोडासा व्हिडिओ मोठा असेल, जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर शंभर टक्के तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही विनंती. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर काही लायसन्स, जे गव्हर्नमेंटचे लायसन्स आहेत ते तुमच्याकडनं असणे गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये फूड लायसन्स असेल, शॉप ॲक्ट असेल आणि उद्यम आधार असेल. तर काही आता नव उद्योजक आपल्याकडे तयार होत आहेत तर त्यांना सपोर्ट म्हणून आपण मशिनरीज सोबत तुम्हाला हे लायसन्स फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण सर्व तुम्हाला काढून देणार आहोत. हे झालं तुमचा लायसन्सचा विषय मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो की हा जर व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं रॉ मटेरियल. तर तुम्हाला रॉ मटेरियल कुठं भेटणार आहे, तर तुम्ही संभाजीनगरमध्ये गेलात, धुळेमध्ये गेलात तर या ठिकाणी खूप मोठं हब आहे मा तुमच्या मक्याचं, किंवा तुम्ही एम पी कर्नाटकमधनं सुद्धा मक्का होलसेलमध्ये मागवू शकता. हे मक्काचं रॉ मटेरियल तुम्हाला बारा महिने भेटणारच आहे. याचे मार्केट रेट जे आहे ते अपडाऊन चालू असतात. जसा तुमचा रॉ मटेरियलचा रेट वाढेल तसा तुमचा भरड्याच्या गोणीचा पण रेट वाढणार आहे. त्याच्यामुळे एक प्रॉफिट रेटचा जर तुम्ही विचार केला तर एक ओव्हरऑल मी जास्त तुम्हाला आशा देत नाही किंवा जास्त तुम्हाला प्रॉफिट रेशो सांगणार नाही, पण एक पन्नास किलोची गोण जी आहे याच्यामध्ये तुम्हाला एक शंभर रुपयापर्यंत म्हणजे किलो पाठीमागे दोन रुपये कमीत कमी, याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट काढणे हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही स्टॉक करून ठेवला रॉ मटेरियलचा, जर सतरा रुपयाने मक्का आहे, जर तुम्ही स्टॉक करून ठेवला आणि पुढे चालून मक्का जर पंचवीस रुपये किलो झाली तर तुम्हाला किलो मागे दहा रुपये पण प्रॉफिट मिळू शकतो. पण हा तुमच्या हातामध्ये आहे. पण ओव्हरऑल जर तुम्ही आज मक्का घेताय, उद्या दळताय आणि परवा दिवशी सेल करताय तर एक साधारणपणे किलो मागे दोन रुपये तुम्हाला प्रॉफिट रेशो शंभर टक्के शिल्लक राहील. हा झाला तुमचा प्रॉफिट रेशो. त्यानंतर जर तुमची शंभर रुपयामध्ये काम तयार करायची तयारी असेल तर हा व्यवसाय तुमचाच आहे मित्रांनो. त्यानंतर आहे तुम्हाला हा भरडा जो बनला आहे तो तुम्हाला विकायचा कुठे, तर विकायचा कुठे, तुमच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, आसपासचे जर चार पाच गावं जरी तुम्ही कव्हर केले तर तिथे तुम्हाला दिवसाला दिवसाकाठी मिनिमम माझा अंदाजे तुमचा वीस बॅगा तरी सेल होतील दिवसाकाठी. तुम्ही जर ऑल ओव्हर महाराष्ट्राचा विचार केला तर दोन टन पाच टनाचा जरी तुम्ही प्लांट केला तरी तो तुम्हाला कमीच पडणार आहे. हा सेल कुठे करायचा आहे तुम्हाला, तर जे जनावरांचे गोठे आहेत, ते मोठाले जे गोठाले गोठेवाले आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमची मार्केटिंग करू शकता. त्यानंतर तुमचे दूध संकलन केंद्र, त्या दूध डेऱ्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही तुमचा माल होलसेलमध्ये विकू शकता. त्यानंतर जे दुकानदार आहेत, ते पशुखाद्य विक्रेते जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांकडे तुमचा तुम्ही माल घेऊन जा, तुमची क्वालिटी त्यांना दाखवा आणि त्यांना तुमचा माल विकण्यासाठी त्यांना दोन पैसे ठेवा, तुम्हाला दोन पैसे ठेवा, या पद्धतीने तुम्ही हा माल विकू देखील शकता. याच यात ही तर माहिती तुमची बेसिक झालीच. याच्यानंतर तुम्हाला अजून जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये भोसरीमध्ये तुम्ही एकदा व्हिजिट करा. या ठिकाणी आपलं ऑफिस आहे, या ठिकाणी आपली पूर्ण सेल्स टीम आहे, ही तुम्हाला सगळे गायडन्स देईल. मित्रांनो धन्यवाद. आपला भरडा व्यवसाय हा कोणत्या टाईपमध्ये आणि कशा प्रकारे तुम्ही केला पाहिजे, जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करतायत तर दोन प्रकारे हा व्यवसाय जनरली तुम्ही बघा ब-, तुम्ही बघितला असेल किंवा तुम्हाला बघायला भेटेल. याच्यामध्ये पहिला व्यवसाय आहे की प्युअर भरडा, जी मक्का आहे ती तुम्ही मार्केटमधून परचेस केली, त्याला तुम्ही दळलं, पावडर तयार केली आणि पन्नास किलो किंवा पंचेचाळीस किलोच्या बॅगमध्ये पॅकेजिंग करून विकली. हा पहिला व्यवसाय झाला. हा थोडासा प्रॉफिट रेशो कमी देतो, पण हा सरळ सोपा व्यवसाय आहे. आणि दुसरा व्यवसाय आहे का याच्यामध्ये मिक्सिंग करून जे एल एस पी पावडर म्हणा किंवा काही प्रोटीन पावडर्स म्हणा, मिनरल मिक्सचर म्हणा, हे भरड्यामध्ये मिक्स करून मार्केटमध्ये सेल केला जातो. म्हणजे जर पन्नास किलोची तुमची भरड्याची गोण असेल तर त्याच्यामध्ये पंचेचाळीस किलो मक्का आणि पाच किलो इतर पावडर, जेणेकरून तुमच्या गायांची जे दूध आहे याचं एस एन एफ फॅट चांगल्या प्रकारे लागेल, गायांची तब्येती चांगल्या राहतील, त्याच्यामध्ये प्रोटीन्स तुमच्या गायांना चांगल्या प्रकारे भेटेल. तर म्हणजे मिक्स भरडा, एक तर प्युअर भरडा आणि दुसरा आहे मिक्स भरडा, ह्या दोन कन्सेप्ट वेगवेगळे आहे मित्रांनो. आता पहिल्या कन्सेप्टकडे आपण जाऊयात. जर तुम्हाला प्युअर भरडा मार्केटमध्ये द्यायचा आहे, खूप स्वस्तामध्ये याच्या मशिनरीज तुम्हाला मिळून जातील आपल्याकडे. त्याच्यामध्ये जर मॅन्युअली सेटअप जर आपण एक साधारणपणे ओव्हरऑल मॅन्युअल किंवा मीडियम सेटअपचा आपण विचार करूयात, जो की मार्केटमध्ये आम्ही सप्लाय करतोय दोनशे ते अडीचशे के जी पर आवर, म्हणजे तासाला दोनशे किलो तुम्हाला प्रोडक्शन निघणार आहे. तर आठ तास जर तुम्ही चालवताय तर एक साधारणपणे चाळीस बॅगाचं प्रोडक्शन तुम्हाला एक दिवसामध्ये निघणार आहे.
उद्योजक मित्रांनो, जो पहिला सेटअप आहे आपला प्युअर भरड्यातला, त्याच्यामध्ये आपण दोन टाईपमध्ये सेटअप देतोय. तो तर एक तर म्हणजे तुमचा मॅन्युअल सेटअप आणि दुसरा म्हणजे तुमचा ऑटोमॅटिक सेटअप. तर मॅन्युअल सेटअपमध्ये तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की ब्लोअर पल्वरायझर नावाचं मशीन आपण यामध्ये देतोय. म्हणजे तुम्हाला मक्का मार्केटमधून परचेस करायची आहे, या मशीनच्या हॉपरमध्ये टाकायची आहे, हॉपरमधून मटेरियल तुमच्या ग्राइंडिंग चेंबरमध्ये जाणार आहे, त्या ठिकाणी तुमचं ग्राइंडिंग होऊन तुमचं मटेरियल ब्लोअरद्वारे एका सायक्लॉन टँकमध्ये तुम्हाला येणार आहे आणि सायक्लॉन टँकच्या खाली तुम्हाला बॅग लावायची आहे. म्हणजे हा जो मशीन आहे, हे मशीन आपण भरडा प्लांटमध्ये का सजेस्ट करतो मित्रांनो, तर या मशीनमध्ये तुमचा भरडा गरम होत नाही, म्हणजे तुमचं मॉइश्चर लॉस बिलकुल पण होणार नाहीये. जे तुमचे शंभर किलोचा जर तुम्ही मक्का मार्केटमधून घेताय तेरा ते चौदा मॉइश्चर लेवलचा, आणि तुम्ही ग्राइंडिंग केल्यानंतर तुम्हाला जो आउटपुट भेटणार आहे ते भेटणार आहे एक साधारणपणे तुम्हाला नव्याण्णव किलोपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त एक किलोची तुम्हाला घट भेटणार आहे. तर याच जागी तुम्ही बाकीचे दुसरे मशीन यूज करताय या ठिकाणी, तर त्या, त्यामध्ये तुमचं मॉइश्चर लॉस जास्त होणार आहे. म्हणजे शंभर किलो पाठीमागे तुम्हाला चार किंवा पाच किलोची घट येऊ शकते. पण हे जे मशीन तुम्ही स्क्रीनवरती बघताय याच्यामध्ये जास्तीत जास्त एक ते दीड किलोची तुमची घट होणार आहे. म्हणजे तुमचा भरडा गरम होत नाही, मॉइश्चर लॉस कमी होत नाही, तुमचं प्रोडक्शन तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं निघणार आहे. हा झाला तुमचा मॅन्युअल सेटअप. त्यानंतर दुसरा सेटअप आहे ऑटोमॅटिक सेटअप. आता मॅन्युअल सेटअपमध्ये तुम्ही हाताने मक्का टाकत होतात, तिथे तुम्हाला मॅनपॉवर लागत होती. तर आता ऑटोमॅटिक सेटअप जो तुम्ही स्क्रीनवरती आता बघताय, या सेटअपमध्ये तुम्हाला फक्त एक गड्डा आपण दिलेला आहे, पाच बाय पाचचा गड्डा असेल, त्याच्यामध्ये दोन टन मक्का एकाच वेळेस टाकून द्यायची, तो ऑटोमॅटिक तुम्हाला लिफ्ट करणार. बकेट एलिव्हेटर नावाचं मशीन आहे जे की तुम्हाला ऑटोमेशन करून देणार आहे. एलिव्हेटरने मटेरियल तुमचं लिफ्ट करून तुमच्या ग्राइंडर ब्लोअर ग्राइंडरमध्ये येणार आहे, त्या ठिकाणी दळून तुमचं सायक्लॉन टँक खाली तुम्हाला बॅग लावायची. म्हणजे एका मॅन पॉवरवरती हा चालणारा व्यवसाय आहे. मॅन्युअल सेटअपचे जर विचार केला तर मॅन्युअल सेटअप हा तुम्हाला दोनशे ते अडीचशे किलोमध्ये जर तुम्ही गेलात तर एक साधारणपणे पाच एच पीची मोटर आणि एक साधारणपणे ऐंशी हजार रुपयाचा खर्च मशीनचा. आणि जर तुम्ही ऑटोमॅटिकचा विचार केला तर ऐंशी हजार रुपयाचं तुमचं ब्लोअर पल्वरायझर तर झालंच, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयाचा एलिव्हेटर, म्हणजे एक साधारणपणे एक लाख पंचवीस ते एक लाख तीस हजार रुपयाच्या बजेटमध्ये हा व्यवसाय तुमचा चालू करून आम्ही देतोय तुम्हाला. हा झाला तुमचा प्युअर भरड्याचा. याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या कॅपॅसिटी तुम्हाला मिळून जातील. असं नाही की फक्त दोनशे किलोचेच मशीन आपण बनवतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर किलोचं भेटेल, दोनशेचं भेटेल, तीनशेचं भेटेल, पाचशे किलोचं भेटेल, एक टनाचं भेटेल, दोन टनाचं भेटेल आणि पाच टनाचं सुद्धा भेटेल. म्हणजे तुम्ही सांगाल त्या कॅपॅसिटीला तुम्हाला आम्ही प्रोडक्शन काढून द्यायला तयार आहे, त्या कॅपॅसिटी मशीन आम्ही तुम्हाला बनवून द्यायला तयार आहे. हे झाला पहिला सेटअप मित्रांनो आपला की प्युअर भरडा. आता याच्यानंतर येतो तुम्हाला मिक्स भरडा. आता मिक्स भरडा आणि प्युअर भरडामध्ये तुम्हाला डिफरन्स तर मी सांगितलेला आहे की मिक्स भरड्यामध्ये तुम्हाला थोडे प्रोटीन पावडर, मिनरल मिक्सचर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे, जेणेकरून तुमच्या गायांच्या तब्येती चांगल्या राहतील आणि एस एन एफ फॅट तुमची चांगली वाढणार आहे. आता याच्यामध्ये मिक्स भरडामध्ये मिक्स आलं म्हणजे मिक्सर मशीन आलं. मिक्सर मशीन काय काम करणार आहे, तुमचं युनिफॉर्म मिक्सिंग करून देणार आहे. म्हणजे तुमचा पंचेचाळीस किलो तुम्ही मका दळून घेतली मिक्सर मशीनमध्ये आले, मिक्सर मशीनमध्ये आल्यानंतर तुम्ही चार पाच किलो जे पण तुमच्या पावडर्स आहेत या तुम्ही टाकल्या, त्यानंतर आपल्याला युनिफॉर्म याच्यामध्ये मिक्सिंग करून घ्यायचं, जे की तुम्ही स्क्रीनवर बघताय हा मिक्सर मशीन आहे, हा तुम्हाला मिक्सिंग करून देणार आहे, युनिफॉर्म मिक्सिंग करून देणार आहे. हा मिक्सिंग झालं आणि त्यानंतर तुम्हाला पॅकेजिंग करायचं. उद्योजक मित्रांनो, मिक्सिंग भरड्यामध्ये हा जो सेटअप तुम्हाला लावायचा असेल तर यामध्ये आपण तीन टाईपमध्ये सेटअप तुम्हाला देतोय. एक तर तुमचा मॅन्युअल सेटअप पण आहे, दुसरा तुमचा सेमी ऑटोमॅटिक पण आहे आणि तिसरा तुमचा फुल्ली ऑटोमॅटिक पण आहे. आता मॅन्युअलमध्ये तुम्हाला ब्लोअर पल्वरायझर मशीन येणार आहे आणि हाताने जो भरडा तुमचा झालाय तो उचलून तुम्हाला मिक्सर मशीनमध्ये टाकायचा आहे, तिथे तुमचं मिक्सिंग होणार आहे. हा झाला तुमचा मॅन्युअल सेटअप. जर तुमचं बजेट कमी असेल तर या दोन मशीनवरती तुम्ही हा व्यवसाय चालू करा. त्यानंतर थोडंसं तुम्हाला मॅनपॉवरचा इश्यू असेल किंवा थोडा ऑटोमेशन तुम्हाला द्यायचं असेल तर सेमी ऑटोमॅटिक, जर तुम्ही आता स्क्रीनवरती जो बघताय हा सेमी ऑटोमॅटिक सेटअप आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, एकदा गड्ड्यात तुम्ही मक्का टाकून दिला, हा इलेव्हेटरने उचलणार आहे, ब्लोअर पल्वरायझरमध्ये दळला जाणार आहे आणि जो सायक्लॉन टँक आहे हा डायरेक्ट आपण मिक्सरवरती जॉईन करून तुम्हाला देतोय. डायरेक्टली मटेरियल तुमचं मिक्सरमध्ये येईल, मिक्सरमध्ये मिक्सिंग करून तुम्हाला हे पॅकेजिंग करून विकायचं आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त मार्केटमध्ये चालणारा सेटअप म्हणजे ऑटोमॅटिक सेटअप. हा जास्त कॉस्टली पण नाही आहे मित्रांनो, बट याच्यामध्ये मॅनपॉवर सेव्ह होते आणि जी ॲक्युरेसी तुम्हाला पाहिजे, जी क्वालिटी तुम्हाला बॅगची पाहिजे ही शंभर टक्के निघते. आता हा फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप थोडासा तुम्हाला जागा जास्त लागेल, थोडी इलेक्ट्रिसिटी जास्त लागेल, बट हा शंभर टक्के सक्सेस तुम्हाला या व्यवसायामध्ये मिळवून देऊ शकतो. आता त्याच्यामध्ये हा तुम्ही स्क्रीनवरती जो बघताय हा फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप आहे. याच्यामध्ये तुम्हाला इलेव्हेटर मशीन आहेत, ज्याच्यामध्ये गड्ड्यात एकदा माल टाकला हा लिफ्ट करून तुमच्या एका छोट्या स्टोरेज टँकमध्ये येईल, तिथून मटेरियल तुमच्या ग्राइंडर मशीनमध्ये येईल, ग्राइंडर मशीन तुम्हाला पावडर तयार करून देईल, ती पावडर परत एकदा इलेव्हेटरने तुमच्या एक मोठ्या स्टोरेज टँकमध्ये स्टोअर करणार आहोत आपण आणि स्टोरेज टँक नंतर तुम्हाला मिक्सर मशीनमध्ये येणार आहे. आता स्टोरेज टँक वगैरे लावल्यामुळे थोडी ॲक्युरेसी आपल्याला मध्ये याच्यामध्ये येते, म्हणजे शं पंचेचाळीस किलो तुमचा मिक्सर भरला, पाच किलो पावडर टाकली की तुमचं मिक्सिंग करून तुम्ही पॅकेजिंग करताय तोपर्यंत तुमचं जे मटेरियल मिक्सिंग ग्राइंडिंग केलेलं मटेरियल आहे हे स्टोरेज टँकमध्ये तुमचं स्टोअर होणार आहे. हा झाला तुमचा फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप. हा थोडा तुम्हाला जर दोनशे किलोच्या हिशोबाने जर तुम्ही विचार केला हा जो मिक्स भरड्यामध्ये, तर मॅन्युअल सेटअप जो आहे हा तुम्हाला एक साधारणपणे एक लाख पंचवीस पर्यंत, सेमी ऑटोमॅटिक सेटअप जो आहे हा एक साधारणपणे तुम्हाला दोन लाखापर्यंत आणि फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप जो आहे तो एक साधारणपणे दोन लाख सत्तर हजारापर्यंत फक्त तुम्हाला मिळून जाईल आपल्याकडे. आपलं जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, असं नाही आहे मित्रांनो, बरेचसे मॅन्युफॅक्चरर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असे भेटतील किंवा असे ट्रेडर तुम्हाला भेटतील की जे गुजरात पंजाबमधनं मशिनरी आणतात आणि इथे तुम्हाला पेंटिंग त्यांचे ब्रँडिंग वगैरे करून तुम्हाला सेल करतील. पण ज्यावेळेस असे लोक तुम्हाला भेटतील, अशा लोकांकडनं तुम्ही मशिनरीज घ्याल त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला मशीनमध्ये काही मेंटेनन्स निघेल त्यावेळेस जे ट्रेडर लोक आहेत त्यांच्याकडे त्याचे स्पेअर पार्ट तुम्हाला भेटणार नाहीत. पण आपल्याकडे तसं नाही आहे मित्रांनो.
आपण तुम्ही एकदा व्हिजिट करा भोसरी एम I D सीमध्ये आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, स्वतःचे लेझर कटिंगच्या मशिनरीज आहेत, स्वतःच्या बेंडिंगच्या मशिनरीज आहेत, सगळं ऑल ओव्हर वर्क. फक्त मोटर्स आपण क्रॉम्प्टन कंपनीकडनं बाहेरून घेतोय, त्या व्यतिरिक्त सगळं काम आपले इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग होत आहे. यदा कदाचित इन फ्युचरमध्ये तुम्हाला काही मशीनमध्ये अडचण आली, काही स्पेअर पार्ट खराब झाला तर शंभर टक्के तुम्हाला फक्त आमची जी टीम आहे त्यांना फोन करायचा आहे, तुम्हाला तुमचा स्पेअर पार्ट तुमच्या घरपोच तुम्हाला मिळून जाईल. इथपर्यंत आपण सर्व्हिस देतोय. त्यानंतर मशिनरीजमध्ये मेन गोष्ट येते तुमची सर्व्हिस. तुम्हाला मशिनरी तर कोणी पण देईल, पण त्याच्यानंतर तुम्हाला आफ्टर सेल सर्व्हिस भेटणं खूप गरजेचं आहे. तर P C K company आपली या टाईपमध्ये सर्व्हिस देते की एक वर्षापर्यंत तुम्हाला मशीनमध्ये काही पण अडचण येऊ द्या, आमच्या माणसाला फोन करा, आमचा माणूस चोवीस तासाच्या किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या इथे येईल, तुम्हाला जो पण प्रॉब्लेम आहे हा तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. एक वर्षाची वॉरंटी तुम्हाला मशीनची असेल, एक वर्ष तुम्हाला मोटर्सची वॉरंटी असणार आहे. हा झाला मशिनरीचा भाग मित्रांनो. मशिनरीचा तुम्हाला कुठे पण भेटतील, पण त्या व्यतिरिक्त सर्व्हिस तुम्हाला कुठे पण भेटणार नाही. तर सर्व्हिस पाहिजे असेल तर शंभर टक्के तुम्हाला स्क्रीनवरती जे नंबर दिसत आहे किंवा हा व्यवसाय चालू करायचा असेल तर या स्क्रीनवरती जे नंबर तुम्हाला दिसत आहे या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला शं-, सगळी माहिती व्हिडिओमध्ये तुम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे, पण याच्यामध्ये काही हिडन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल जे की तुमच्या एरियावरती डिपेंड असते. काही भागामध्ये तुम्हाला मिक्सिंग भरडा चालत नाही, काही भागांमध्ये एकदम बारीक भरडा चालतो, काही भागांमध्ये थोडासा मोठा लागतो, तर हे तुमच्या एरियावरती डिपेंड आहे. तर तुम्ही एकदा आमच्या टीमला कॉल करा, तुमचा जी रिक्वायरमेंट आहे ती कळवा, त्या रिक्वायरमेंटला फुलफिल होईल अशी माहिती तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला तुम्ही शंभर टक्के सं-, संपर्क करा किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे भोसरीमध्ये, तुम्ही एकदा व्हिजिट करा. धन्यवाद मित्रांनो.